नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Live. पाहूयात आत्ताची सर्वात मोठी बातमी. आत्ताची सर्वात मोठी बातमी, कराड विमानतळावरील प्रशिक्षण केंद्रातील विमान हे धावपट्टीवरून घसरल्याची माहिती येते आहे. कराड विमानतळावर सध्या प्रशिक्षण केंद्र सुरू आहे आणि या प्रशिक्षण केंद्रामध्ये दररोज शेकडो विमानं उड्डाण घेतात आणि या दरम्यान आज सकाळी हे प्रशिक्षण घेत असतानाच हे विमान लँडिंग होत असतानाच या दरम्यान हे विमान घसरल्याची घटना या ठिकाणी घडलेली आहे. यानंतर हे विमान एका भिंतीच्या बाजूला आदळल्याची माहितीसुद्धा स्थानिकांनी दिली. यानंतर स्थानिकांनी या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला या विमानतळावर, मात्र गेट बंद करण्यात आलं होतं आणि कुणालाही आत कुठल्याही स्थानिकांना सोडू दिलं नाही. आणि आत्ताची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे कराड विमानतळावर प्रशिक्षण केंद्राचं जे विमान आहे ते लँडिंग करताना घसरलेलं आहे आणि भिंतीच्या बाजूला जाऊन ते धडकलेलं आहे. गेली 12 वर्षापासून कराड विमानतळाचा विस्तारीकरणाचा प्रश्न ऐरणीवर असताना हे प्रशिक्षण केंद्र नक्की का चालू दिलं जातं आहे हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. आणि खरं तर या दुर्घटनेनंतर कुणालाही कोणतीही दुखापत झाली नाही ही महत्त्वाचं.